नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. आर्चरी खेळाडू प्रथमेश जावकार शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मानित. बुलढाणा. दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय आर्चरी खेळाडू प्रथमेश समाधान जावकार यांच्या कामगिरीची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागामार्फत सन 2023 ते 24चा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. पुरस्कार वितरण सोहळा दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता शिवछत्रपती क्रीडा क्रीडापीठ, बॅडमिंटन हॉल, म्हाळुंगे, बालेवाडी, पुणे येथे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या शुभहस्ते व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व इतर सन्माननीय मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. पुरस्काराचे स्वरूप 3 लाख रुपये रोख, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ प्रदान करून मान्यवरांच्या शुभहस्ते प्रथमेश समाधान जावकर यांना सन्मानित करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा क्रीडा अधिकारी BB Mahankar यांनी दिली. मलकापूर मतदारसंघाचा गौरव. कुशल धनुर्धार प्रथमेश जावकार यांची छत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारासाठी निवड ही अत्यंत अभिमानास्पद बाब आहे. त्यांचे कौशल्य, चिकाटी व समर्पण यांना मिळालेली ही दाद सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. मनःपूर्वक अभिनंदन आणि उज्ज्वल भविष्यासाठी अनेक शुभेच्छा.